भडणे येथील सी बी देसले विद्यालयामध्ये दिनांक सत्तावीस रोजी शिक्षण सप्ताहानिमित्त वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमात संस्था अध्यक्ष साहेबराव खरकार आणि शालेय समिती चेअरमन भभूतराव देसले यांच्या हस्ते नीम, वड, पिंपळ अशा देशी विविध वृक्षांचे पूजन करण्यात येऊन पालखीमध्ये ठेवण्यात आले. महाराष्ट्राच्या पारंपरिक वारकरी संप्रदायाच्या सांस्कृतिक पद्धतीने विद्यार्थ्यांचे रिंगण तयार करून वृक्षदिंडीची पालखी फिरवण्यात आली. विद्यालयाच्या आवारातून ही पालखी टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात गावातील प्रत्येक चौका चौकात फिरवण्यात आली. गावातील महिलांनी वृक्षदिंडीचे औक्षण केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वारकरी संप्रदायाचा पोशाख परिधान करून टाळ मृदुंगाच्या आणि अभंगाच्या तालावर ठेका धरत नाचत गाजत अभंग सादर करून संपूर्ण भडणे गावातून वृक्षदिंडी फिरवली. तसेच विद्यार्थिनींनी पारंपरिक नऊवारी साडी नेसून तांब्याचे मंगल कलश डोक्यावर घेत पर्यावरण वाचवण्याचा संदेश देऊन पालखीसमोर फुगडी खेळत पालखीमध्ये सहभाग घेतला. वृक्षदिंडी संपूर्ण गावातून फिरून पुन्हा विद्यालयाच्या प्रांगणात आल्यानंतर संस्था अध्यक्षांच्या हस्ते विद्यालयाच्या प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. अतिशय उल्हासित वातावरणात वृक्षदिंडीची पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाप्रसंगी गावातील नागरिक पुरुषोत्तम गिर गोसावी, मुख्याध्यापक डी जी पाटील, ज्येष्ठ अध्यापक ए पी देसले, श्रीमती संगीता वेंदे, भाजपा चिटणीस तथा पत्रकार संजय कुमार महाजन आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मनोहर पाटील, जितेंद्र अहिरे, जीवन पाटील, निशांत शिंदे, निलेश पाटील यांनी प्रयत्न केले. सूत्रसंचालन सारंग पाटील तर मान्यवरांचे आभार मनोहर पाटील यांनी मानले. शिक्षकेतर कर्मचारी शरद पवार आणि श्रीमती अलका सूर्यवंशी आदींचे सहकार्य लाभले.